जळतात पण जर आपल्या आपल्या आई बापाला मान खाली घालावी लागली तर जिवंतपणे आई बापाची चिता रोज घरात जळत असते रोज आपला बाप मारत असतो आणि पोरीनं त्या चितेला रोज आपण अग्नी देत असतो हात जोडून सांगू का वाईट स्वामी जगाचा भिकारी ही माऊली जर आमच्या आयुष्यामध्ये नसती तर छत्रपती नसते बुद्ध नसते तू नसते मी नसतो कोणीच नसता पण या आईच्या माईच्या प्रेमाच्या वृक्षाखाली एक छोटस रोपट वाढतंय ज्या रोपट्याचं नाव साला बाप आहे आणि हा बाप आज पोरी तुझ्या समोर उभा आहे आम्हाला असं वाटलं माझी आईच माझ्यासाठी रडली ए शंभर टक्के नाही लाख टक्के आहे कारण जे देवांना जमलं नाही तिनं करून दाखवलं सला नऊ महिने आम्हाला इथं जागा दिली बघ आमचं उगम स्थान आहे पहिली वेदना आईला कळते पहिला अश्रू लेकरच्यासाठी आईच्या डोळ्यात येतो पण आई इतकं आईच्या खांद्याला खांदा लावून रात्रीच्या अंधारात शेताच्या बांधावरून जिथं आपला बाप काम करत असतो तिथं आपल्या लेकरांच्यासाठी जर हंबरडा फोडून आजपर्यंत कोण रडत आला असेल पोरीनं आपल्या डोळ्यातला अश्रू न दाखवता कारण माझा अश्रू जर माझ्या लेकरांनी कुटुंबाने बघितलं तर माझं कुटुंब झुकल हे माझं कुटुंब खचाल माझं कुटुंब हरल म्हणून हे डोळ्यातला अश्रू साला काळचा साठवण डोळ्यातच आठवण तुमच्यासाठी आजपर्यंत जर कोण रडत आला असेल तर त्या देव माणसाचं नाव बाप आहे आणि हा बाप आज पोरी समोर उभा आहे एक व्हायचं बघ पोरी एक वर्षाचं व्हायचं हे बघ मला सगळे म्हणतात कुठल्या शतकामध्ये गेला हा नालायक अ आम्हाला स्वातंत्र्य आहे स्वातंत्र्य आहे स्वातंत्र्याच्या नावाखाली स्वैराचार घालणाऱ्या हे नालायक हरा मी ऐक तुझा बाजार उठवतो का नाही बघ नालाय का पुरी आज एक काम करायचं बघ जगातील सगळ्यात श्रीमंत तोडायचं बघ पोरी कारण तुझ्यासमोर तुझा बाप आहे या सुद्धा वाटतं घरात पळत जाऊन आपल्या बापाला मिठी मारावी पण चाळीस वर्षापूर्वी कुटुंबाचा बाप केला मला पण माझ्या पण नशिबात नाही पुरे पण आज तू जगातली सगळ्यात आहे व्यक्तीस तुझ्या तुझ्यासमोर तुझा बाप उभा आहे पळत पळत जायचं बापोरे सगळे जण म्हटलं तोडून टाकायची पोरा सगळी बंधन तोडून टाकायची पळत पळत जायचा आणि समोर उभी असलेल्या आपल्या बापाला कडकडून मिठी मारायची पोरीनं चला पळा लवकर जा पळत आणि तुझ्या बापाला अगोदर कडकडून मिठी मार पोरी जा पुरी जा पळपुरी तुझ्या बापाला अगोदर कडकडून मिठी मार पुरी जा पुरी जा पळ आणि तुझ्या बापाला अगोदर कडकडून मिठी मार हे पुरी सांगा या बापाच्या डोळ्यातल्या अश्रू खोटे आहेत का मला सांगा सांगा हा पडद्यावरचा

काय चुका या बापाची सांगा मला काय चुका या बापाची काय चुका या बापाची सांगा मला सांगा मला पोराणा ऐक चला पाया पाडा बाबाजा पाया पाडा चला चुका पोरीणा चला चुका ऐ यही तेरा अल्लाह है यही तेरा भगवान है यही सब कुछ है पूरी आय खाली बसलेल्या सगळ्या लेकरांनी ले, ले आपला उजवा हात वरती करा चला सगळ्यांनी उजवा हात वरती करा चला उजवा हात वरती करा ठेवा आपल्या डोक्यावर ठेवा चला डोक्यावर ठेवा सगळ्यांनी जन्य ठेवा ज्यांनी ज्यांनी बापाच्या पोटी जन्म घेतला ठेवा डोक्यावर हात ठेवा अला डोळं झाका आई बापानं आपल्याला आयुष्य दिला फक्त एक मिनिट आई बापासाठी द्यायचं आहे डोळ झाका पोरान डोळं झाका डोळं झाका डोळ्यासमोर आण आपल्या आई बापाला आला का बाप डोळ्यासमोर کرپا وسن کرنا نہیں پپا آتمہتیا کر पप्पा आय लि पप्पा पप्पा आय लि पप्पा माझा तुमच्यावर लयजी वाय पप्पा मी कुठल्या खोट्या प्रेमाच्या जाण्यामध्ये फसणार नाही पप्पा घ्या शपथ पोराना क्या शपथ घ्या पोरानो शपथ घ्या कुठल्याही व्यसनाच्या वेळ ख्यात मी अडकणार नाही साई बाप्पाला पोलीस स्टेशनला मी उभा करणार नाही घ्या शपथ बसा बंद बसा सगळे बसा सा मंगल है तेरा मंगल हो जी सब आप ने मुझे जन्म दिया उस बाप का मंगल हो जी समा ने मुझे जन्म दिया उस मां का मंगल हो तेरा मंगल हो मेरा मंगल हो इस विश्व का मंगल हो ईश्वरा सर्वांना चांगली बुद्धि दे आरोग्य दे सर्वांना सुखा आनंदात ऐश्वर्य ठेव सर्वांचं भल कर कल्याण कर रक्षण कर आणि तुझे गोड नाम मुखात अखंड राहू दे आ

मुखार सव मंगलानम च मंगल जो बोले का वाहे गुरु का खालसा वाहे गुरुजी की फतह अल्लाह अकबर अल्लाह अकबर अशद अल्लाह अशद अन मोहम्मद रसुल्लाह अय्याल सलाह अय्याल अल पलाह नमो तस्स भगवतो अरहतो सम्मा संबुदस बुद्धं शरणं गच्छामि धम्मं शरण गच्छामि संघम शरण गच्छामि पोरानो हे तुमचं रथाला जपा आई बापाला जपा बस एवढं सांगण्यासाठी आज मला प्रतिभा ताईनी त्यांच्या सगळ्या सहकार्यांनी या दामिनी ग्रुपनी आणि अखिल मराठा समाजसेवा प्रतिष्ठान यांनी मला बोलवलं होतं मुखातून काही चुकीचा शब्द गेला असेल लेकरानं मला माफ करा आणि मला जर काय द्यायचं असेल तर या भगवंताला फक्त एवढंच सांगा आमच्या राष्ट्राचा एक वीशो वर अखंड विश्ववर माणूस की शांती पेरत आहे त्याचा आवाज असाच वाघासारखा असाच राहणार आहे त्याची नजर अशीच निरोगी तीक्ष्ण राहणार आहे डोक्यांच्या श्वास लाखो करोड लेकरांचं सकारात्मक परिवर्तन करत असताना या ब्रह्मांडामध्ये विलीन होणार आहे एवढा एकच आशीर्वाद भगवंता हे माझ्यासाठी भगवंताकडे मागा माझ्या झोळीमध्ये टाका करणे एका लेखीचा नेका आईचा आशीर्वाद एका लेकर मला नक्कीच लागतो एवढं बोलतो ताई आपण मला या नगरीमध्ये आणलं आपण सगळे आपले सहकारी सगळ्यांनी मला इथं आणलं खूप खूप आपला आभारी आहे बस पुढं मला जळगावला जायचं आहे दीडचा कार्यक्रम आहे एकच तास माझ्या हातात आहे त्यामुळं पुन्हा मी कधीतरी येतो तुमच्याशी गप्पा मारतो माझ्याच भोवतीत फक्त गर्दी करू नका मला जागा फक्त काढून द्या मला निघायचं आहे पुढं हां एवढं बोलतो आणि मुखातून काही चुकीचा शब्द गेला असेल तर आपली माफी मागून मी इथं थांबतो वंदे मातरम जय हिंद जय भारत जय भीम जय शिवराय जय श्रीराम जय श्रीराम